लोकाशा टीव्हीच्या बातमीपत्रात आपले स्वागत. आता एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या बातम्यांवर. बीडमध्ये उद्या संतोष देशमुख हत्याकांडातील आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी सर्वपक्षीय महामोर्चा. सकाळी 11 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून निघणार मोर्चा. माळीवेस, सुभाष रोड, अण्णाभाऊ साठे पुतळा, बस स्टँड, शिवाजी चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचा समारोप. जिल्ह्यातूनच नव्हे तर राज्यभरातून लोक महामोर्चासाठी बीडमध्ये येणार. शरद पवार, मनोज जरांगे पाटील, छत्रपती संभाजीराजे, आमदार जितेंद्र आव्हाड, खासदार बजरंग सोनवणे, अंजली दमानिया, सुरेश धस, संदीप क्षीरसागर, आमदार विजयराजे पंडित, आमदार नमिता मुंदडा, आमदार प्रकाश सोळंके यांच्यासह दिग्गज होणार मोर्चात सहभागी. सीआयडीच्या पथकाकडून आज दुसऱ्या दिवशी चौकशीचे सत्र सुरूच. अधिकाऱ्यांनी अटकेत असलेल्या 4 आरोपींची केली कसून चौकशी. चौकशीतून अनेक महत्त्वाचे धागेदोरे सीआयडीच्या हाती लागले असल्याची सूत्रांची माहिती. आमदार सुरेश धस यांनी घेतली जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणावर चर्चा, इतरही काही विषयांवर चर्चा झाल्याची माहिती. पवनचक्की माफियांचा नंगानाच सुरूच. मस्साजोगच्या संतोष देशमुख हत्याकांडाचे पडसाद राज्यभरात उमटत असतानाच धाराशिवच्या तुळजापूर तालुक्यातील जवळगा गावच्या सरपंचाला पेट्रोल टाकून जाळण्याचा केला प्रयत्न. पवनचक्कीतून गुंडांचा हल्ला. पवनचक्की प्रकरणातून राज्यात दहशतीचे वातावरण, सरपंचाचा जीव टांगणीला. पवनचक्की माफियांचा बंदोबस्त करण्याची होऊ लागली मागणी. बांधकाम कामगारांच्या मागण्यांकडे शासन दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप. बांधकाम कामगार कृती समितीचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. खऱ्या बांधकाम मिस्त्रींना नियुक्तीच्या प्रमाणपत्राची तपासणी करून सहजपणे मिळावी यासह केल्या काही मागण्या. राजकुमार घाया यांच्यासह इतर पदाधिकारी धरणे आंदोलनात झाले होते सहभागी. एक हात मदतीचा असे म्हणत धारूर शहरातून संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना मदत करण्यासाठी सर्वपक्षीय फेरी. धारूरकरांनी केली सढळ हाताने मदत. जमा झालेली सर्व मदत लवकरच देशमुख कुटुंबियांना देणार. लोकप्रतिनिधींसह सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकारांचाही मदत फेरीत सहभाग. संतोष देशमुख हत्या प्रकरणात दिरंगाई केल्याप्रकरणी निलंबित असलेले केज पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांच्यावर सीआयडीची करडी नजर. त्यांना सहआरोपी करण्यात येण्याची शक्यता, सूत्रांनी दिली माहिती. सीआयडीकडून मात्र अद्याप यावर मौनच. परळीतील मनोज मारुती काळे या 41 वर्षाच्या तरुणाने मध्यरात्री संभाजीनगरात राहत्या घरात गळफास लावून केली आत्महत्या. दारूच्या नशेत केले कृत्य. परळीतील संत नरहरी महाराज मंदिर परिसरात राहणाऱ्या युवकाला दारूचे व्यसन. संभाजीनगर पोलिसात आकस्मिक मृत्यूचा गुन्हा नोंद. पोलिसांचा तपास सुरू. बीडमधील एका व्यक्तीच्या नावे 9 अब्ज रुपयाचा बँकेतून व्यवहार. महादेव ॲपच्या माध्यमातून घोटाळा. यातही आकाचा सहभाग असल्याचा आमदार सुरेश धस यांचा खळबळजनक आरोप.